जय हिंद मित्रांनो, Exam जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार असून येणाऱ्या एक्झामसाठी एक एक प्रश्न महत्त्वाचा असेल, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. बघा, पहिला प्रश्न काय आहे? भारत सरकारने वाश या क्षेत्रात सहकार्यासाठी कोणत्या देशासोबत करार केला? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, म्हणजेच भारत सरकारने वाश या क्षेत्रात सहकार्यासाठी नेपाळसोबत एक सामंजस्य करार केला आहे. आता हे वॉश म्हणजे काय, तर फुल फॉर्म नोट करून घ्या. वॉश म्हणजे वॉटर, सॅनिटेशन अँड हायजीन असे याचं पूर्ण स्वरूप असून हा करार पाणी पुरवठा, स्वच्छता आणि स्वच्छतेसंबंधी पायाभूत सुविधा मजबूत करण्याच्या उद्देशाने या दोन्ही देशांनी केला आहे. या कराराची वैशिष्ट्ये सांगायची झाली तर आता या कराराअंतर्गत नेपाळच्या ग्रामीण आणि शहरी भागांमध्ये स्वच्छ पाणी आणि स्वच्छतेच्या सुविधा सुधारण्यासाठी आपला भारत मदत करेल. तसेच या क्षेत्रातील धोरणे, तंत्रज्ञान आणि संसाधनाचे आदानप्रदान या दोन्ही देशात होणार आहे. आणि तसेच भारताने स्वच्छ भारत मिशन आणि जल जीवन मिशन कशा पद्धतीने भारतात राबवलं या संबंधीची माहिती भारत नेपाळसोबत शेअर करणार आहे. बरं, भारतामध्ये हे स्वच्छ भारत मिशन कधी सुरू करण्यात आलं होतं? तर हे मिशन 2 ऑक्टोबर 2014 मध्ये भारतात सुरू करण्यात आलं होतं. आणि जे जल जीवन मिशन आहे हे भारत सरकारने 2019 मध्ये सुरू केलं होतं. मित्रांनो, नेपाळ हा भारताचा एक महत्त्वपूर्ण शेजारी देश असून या दोन्ही देशांमध्ये एकूण 1751 किलोमीटरची सीमा संलग्न आहे. आणि नेपाळ या देशाशी भारतातील किती राज्यांच्या सीमा लागून आहेत? तर नेपाळ या देशाशी भारतातील 5 राज्यांच्या सीमा लागून आहेत. ते राज्य कोणते? तर यामध्ये उत्तराखंड, उत्तर प्रदेश, बिहार, पश्चिम बंगाल आणि सिक्कीम या 5 राज्यांचा समावेश होतो. नेपाळ व भारत या दोन्ही देशामधील संबंध जरी खूप चांगले असले तर या दोन्ही देशात काळा पाणी, लिपुलेख आणि लिम्पियाधुरा या क्षेत्राबाबत अजूनही मतभेद आहेत. येथे या दोन देशामधील व्यापाराविषयी सांगायचं झालं तर भारत हा नेपाळचा सर्वात मोठा व्यापारी भागीदार देश असून नेपाळचा 70% जास्त व्यापार हा आपल्या एकट्या भारतासोबतच होतो. नेपाळची राजधानी काय आहे? तर काठमांडू ही नेपाळ या देशाची राजधानी आहे. पुढील प्रश्न पहा, तळागाळातील महिला समानतेला प्रोत्साहन देण्यासाठी कोणाद्वारे आदर्श महिला अनुकूल ग्रामपंचायत हा उपक्रम सुरू करण्यात आला? मित्रांनो, आता तळागाळातील महिला समानतेला प्रोत्साहन देण्यासाठी पंचायती राज मंत्रालयाने आदर्श महिला अनुकूल ग्रामपंचायत हा उपक्रम सुरू केला आहे. कोणता उपक्रम? तर आदर्श महिला अनुकूल ग्रामपंचायत हा उपक्रम पंचायती राज मंत्रालयाद्वारे सुरू करण्यात आला. हा जो उपक्रम आहे हा उपक्रम आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या उत्सवाचा एक महत्त्वपूर्ण भाग असून या उपक्रमाचा प्राथमिक उद्देश काय आहे? तर प्रत्येक जिल्ह्यात अशी एक किमान आदर्श महिला अनुकूल ग्रामपंचायत स्थापन करणे जी लिंग संवेदनशील असेल आणि महिलांना अधिक सुरक्षित वातावरण तयार करून देईल, हा या उपक्रमाचा प्राथमिक उद्देश आहे.
मित्रांनो, आता इथे आपण पंचायती राजविषयी काही प्रश्न सुद्धा पाहून घेऊया. भारतातील पंचायती राज प्रणाली कोणत्या संविधान दुरुस्तीनुसार लागू करण्यात आली? तर भारतातील पंचायती राज प्रणाली 73व्या घटना दुरुस्तीनुसार लागू करण्यात आली आहे. बरं, भारतातील पहिली पंचायती राज प्रणाली कोणत्या राज्यात लागू करण्यात आली होती? तर भारतात प्रथम अशी प्रणाली राजस्थान या राज्यामध्ये लागू करण्यात आली होती. मित्रांनो, तुम्हालाही माहित आहे का कोणत्या राज्यांना 73व्या घटना दुरुस्तीतील तरतुदीपासून सूट आहे? तर 73व्या घटना दुरुस्तीतील तरतुदीपासून नागालँड, मिझोराम आणि मेघालय या 3 राज्यांना सूट देण्यात आली आहे. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, एक्झाममध्ये बऱ्याच वेळा विचारण्यात येतो, लक्षात ठेवा. आता पंचायती राज विषयीचा शेवटचा प्रश्न, पंचायती राज व्यवस्थेतील त्रिस्तरीय रचना कोणत्या समितीने सुचवली होती? तर पंचायती राज व्यवस्थेतील त्रिस्तरीय रचना ही बलवंतराय मेहता समितीने सुचवली होती. बरं, आता तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे की बलवंतराय मेहता समिती कधी स्थापन करण्यात आली होती. ठीक आहे, पुढील प्रश्न पहा. 38व्या कान्स आंतरराष्ट्रीय खुल्या बुद्धिबळ स्पर्धेचं विजेतेपद कोणी पटकावले? तर आता या 38व्या कान्स आंतरराष्ट्रीय खुल्या बुद्धिबळ स्पर्धेचं विजेतेपद हे पन्नीर सेल्वम इनियान यांनी पटकावलं आहे. पा इनियान यांनी शेवटच्या फेरीत व्ही प्रणेश यांना पराभूत करून 7.5 गुणासह या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं आहे. या स्पर्धेतील दुसरा क्रमांक आराध्या गर्ग या भारतीयानेच पटकावला असून यांना या स्पर्धेत एकूण 7 गुण मिळाले आहेत व 7 गुणासह या स्पर्धेतील रौप्य पदक हे आराध्या गर्ग यांनी पटकावलं. बरं, ही स्पर्धा कुठे आयोजित करण्यात येते? तर फ्रान्समधील कान्स येथे ही स्पर्धा आयोजित करण्यात येते. त्यासाठी या स्पर्धेला कान्स आंतरराष्ट्रीय खुली बुद्धिबळ स्पर्धा या नावानं ओळखलं जातं. पुढील प्रश्न पहा. कोणत्या कंपनीद्वारे शिगेलोसिस आणि टायफॉइडसाठी जगातील पहिली कॉम्बिनेशन लस तयार करण्यात येत आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, म्हणजेच झायडस लाईफ सायन्सेस या कंपनीद्वारे शिगेलोसिस आणि टायफॉइडसाठी जगातील पहिली कॉम्बिनेशन लस तयार करण्यात येत आहे. या लसीच्या निर्मितीसाठी बिल अँड मेलिंडा गेट्स फाउंडेशनने पाठिंबा दिला असून WHOने सुद्धा याला मान्यता दिली आहे. या लसीमुळे शिगोलेसिस आणि टायफॉइड या दोन्ही आजारांपासून संरक्षण मिळेल. हा जो शिगोलेसिस आजार आहे हा कोणत्या बॅक्टेरियामुळे होतो? तर शिगेला या बॅक्टेरियामुळे हा आजार होतो. आणि टायफॉइड हा आजार कोणत्या बॅक्टेरियामुळे होतो? तर सॅल्मोनेला या बॅक्टेरियामुळे टायफॉइड हा आजार होतो. आणि येथे हा पॉईंट लक्षात ठेवा, हे जे दोन्ही आजार आहेत हे बॅक्टेरिया म्हणजे जीवाणूजन्य आजार आहेत. मित्रांनो, आपल्याला एक्झाममध्ये MMR या कॉम्बिनेशन वॅक्सिनविषयी सुद्धा प्रश्न विचारण्यात येतो. तर लक्षात ठेवा, MMR ही वॅक्सिन गोवर, गालगुंड आणि रुबेला या 3 आजारांपासून संरक्षण देते. तुमच्या एक्स्ट्रा माहितीमध्ये हे सुद्धा नोट करून घ्या. भारतातील राष्ट्रीय लसीकरण कार्यक्रम कधी सुरू करण्यात आला?
तर भारतातील राष्ट्रीय लसीकरण कार्यक्रम हा 1978 मध्ये सुरू करण्यात आला. बरं, भारतात मिशन इंद्रधनुष्य कोणत्या उद्देशाने सुरू करण्यात आले? तर हे जे मिशन इंद्रधनुष्य आहे हे भारतात 2 वर्षाखालील मुलांचे आणि गर्भवती महिलांचे लसीकरण करण्यासाठी सुरू करण्यात आलं. भारतात देण्यात येणारी DPT ही वॅक्सिन कोणत्या रोगापासून संरक्षण देते? तर ही वॅक्सिन डिप्थीरिया, पेर्टुसिस म्हणजेच डांग्या खोकला आणि टिटॅनेस म्हणजेच धनुर्वात या आजारापासून संरक्षण देते. बरं, रेबीज आणि अँथ्रॅक्स लस कोणी विकसित केली होती? तर लुई पाश्चर यांनी रेबीज लस विकसित केली होती. जोनास साल्क यांनी पोलिओची पहिली लस निर्माण केली होती. तर अल्बर्ट साबिन यांनी तोंडावाटे देण्यात येणारी पोलिओची लस तयार केली. मित्रांनो, पुढील प्रश्न पाहण्याआधी व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या एका लाईकमुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल आणि सर्व विद्यार्थी मित्रांचा फायदा होण्यासाठी व्हिडिओला एक लाईक नक्की करत जा. बघा, आता हा प्रश्न काय म्हणतो, नासा कोणत्या कंपनीच्या सहकार्याने चंद्रावर पहिले मोबाईल नेटवर्क तयार करत आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, म्हणजेच नासा आता नोकिया या कंपनीच्या सहकार्याने चंद्रावर पहिले मोबाईल नेटवर्क तयार करत आहे. याआधी आपण पाहिलंच होतं की अमेरिकेने IM-2 ही मोहीम प्रक्षेपित केली असून आता या मोहिमेअंतर्गतच नासा आणि नोकिया एकत्रितपणे चंद्रावर पहिले मोबाईल नेटवर्क स्थापन करणार आहेत. नोकिया ही कंपनी यासाठी पृथ्वीवर वापरल्या जाणाऱ्या सेल्युलर तंत्रज्ञानाचा वापर चंद्रावर देखील करणार आहे. याआधी सुद्धा काही प्रथमच घटना घडल्या होत्या, त्यासुद्धा आपण एकदा पाहून घेऊया. चंद्राच्या पृष्ठभागावर लँडर उतरविणारी पहिली खाजगी कंपनी ही फायरफ्लाय एरोस्पेस ठरली आहे. जगातील पहिला 300 मेगावॅटचा compressed air energy storage plant हा चीन या देशाने निर्माण केला. भारतातील पहिल्या एअर टॅक्सी प्रोटोटाईपचे अनावरण हे सरला एव्हिएशननं केले आहे. तर भारतातील पहिले हायड्रोजन वाहतूक पाईप हे टाटा स्टील या कंपनीने निर्माण केले. नेक्स्ट क्वेश्चन, आता नुकतेच प्रसिद्ध प्रवास वर्णनकार डॉक्टर मीना प्रभू यांचे वयाच्या 85व्या वर्षी निधन झाले. तर त्यांचे पहिले प्रवास वर्णनपर पुस्तक कोणते हेच आपल्याला या प्रश्नात विचारण्यात आलं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, म्हणजेच माझं लंडन हे त्यांचं पहिलं प्रवास वर्णनपर पुस्तक आहे. त्यांनी आपल्या हयातीत 12पेक्षा अधिक प्रवास वर्णने लिहिली असून त्यात इजिप्तायन, तुर्कनामा, ग्रीकांजली, चिनी माती, वाट तिबेटची, मेक्सिको पर्व, न्यूयॉर्क, गाथा इराणी, अपूर्व रंग यांचा समावेश आहे. तसेच या ज्या मीना प्रभू होत्या यांनी गोव्यातील महिला साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद सुद्धा भूषवलेलं आहे. मीना प्रभू या मूळच्या पुण्याच्या रहिवासी असून त्या पेशाने एक भूलतज्ञ होत्या व विवाहानंतर त्या लंडनमध्ये स्थायिक झाल्या व तेथेच आता त्यांचं निधन झालं आहे. त्यांना महाराष्ट्र साहित्य परिषदेचा जीवनगौरव हा पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे.
नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडे चर्चेत असलेले आदित्य L1 हे मिशन भारताने कधी लॉन्च केले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, म्हणजेच भारताने आदित्य L1 हे मिशन 2 सप्टेंबर 2023 मध्ये लॉन्च केलं होतं. व सध्या हे मिशन चर्चेमध्ये का आलं? तर नुकतेच आता आदित्य L1 मिशनने सौर फ्लेअरच्या कर्नेलची पहिली प्रतिमा यशस्वीरित्या घेतल्यामुळे हे मिशन सध्या चर्चेमध्ये आहे. त्यासाठी या मिशन संबंधित बेसिक माहिती आपल्याला असणं आवश्यक आहे. बरं, आदित्य L1 हे मिशन कोणत्या रॉकेटद्वारे प्रक्षेपित करण्यात आलं होतं? तर श्रीहरिकोटा येथून PSLV C57 या रॉकेटद्वारे हे मिशन लॉन्च करण्यात आलं होतं. पुढील प्रश्न पहा, लठ्ठपणाविरुद्ध जागरूकता पसरवण्यासाठी पंतप्रधान मोदी यांच्या ओबॅसिटी वॉरियर टीममध्ये खालीलपैकी कोणाचा समावेश आहे? तर आता पंतप्रधान मोदी यांनी अलीकडेच ओबॅसिटी वॉरियर म्हणून 10 व्यक्तींची एक टीम नेमली होती. त्यामध्ये मनु भाकर, ओमर अब्दुल्ला आणि सुधा मूर्ती या तीनही व्यक्तींचा समावेश आहे. म्हणजे या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असेल? तर पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. या टीममध्ये एकूण 10 सदस्य असून इतर सदस्यांची नावे सुद्धा नोट करून घ्या. यामध्ये आनंद महिंद्रा, दिनेश लाल यादव निरुवा, मीराबाई चानू, मोहनलाल, नंदन निलेकणी, अभिनेता माधवन आणि श्रेया घोषाल यांचा देखील समावेश आहे. नेक्स्ट क्वेश्चन, यामांडू ओरिसी हे कोणत्या देशाचे नवीन राष्ट्रपती बनले आहेत? तर हे जे यामांडू ओरिसी आहेत हे उरुग्वे या देशाचे नवीन राष्ट्रपती बनले आहेत. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, आंतरराष्ट्रीय निशस्त्रीकरण आणि अप्रसार जागरूकता दिवस कधी साजरा केला जातो? तर हा जो आंतरराष्ट्रीय निशस्त्रीकरण दिवस आहे हा दरवर्षी 5 मार्च रोजी साजरा केला जातो आणि हा दिवस पहिल्यांदा 2023 मध्ये साजरा करण्यात आला होता. बरं, UN निशस्त्रीकरण सप्ताह कधी साजरा केला जातो? तर दरवर्षी 24 ते 30 ऑक्टोबर दरम्यान हा सप्ताह साजरा केला जातो. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठी हा प्रश्न होता, जॅग्वार फायटर जेट स्क्वॉड्रनमध्ये कायमस्वरूपी सामील होणाऱ्या पहिल्या महिला पायलट कोण ठरल्या आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, म्हणजेच तनुष्का सिंग या जॅग्वार फायटर जेट स्क्वॉड्रनमध्ये कायमस्वरूपी सामील होणाऱ्या पहिल्या महिला पायलट ठरल्या आहेत. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, युकी भांबरी यांनी कोणाच्या साथीने दुबई ओपन टेनिस दुहेरीचं विजेतेपद पटकावलं? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.